नमस्कार, होळीच्या तुमच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर होळीला पुरणपोळीचा मान आहे. सर्वच जण पुरणपोळी बनवतात, पण प्रत्येकाची पुरणपोळी बनवण्याची पद्धत वेगवेगळी असते. तर मी माझ्या पद्धतीने मऊ लुसलुशीत पुरणपोळी कशी बनवते हे मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्याआधी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुरण पातळ झाल्यावर काय करावं हे सुद्धा मी या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर चला मग रेसिपी पाहूया.
इथे मी एक वाटी चण्याची डाळ घेतलेली आहे, म्हणजेच हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे. डाळ आपल्याला स्वच्छ दोन ते तीन पाण्याने धुवून घ्यायची आहे. तर मी इथे डाळ स्वच्छ धुवून घेतलेली आहे. पटकन पुरण शिजण्यासाठी मी इथे कुकरचा वापर करणार आहे. कुकरच्या ऐवजी तुम्ही पातेल्यात पण डाळ शिजवून घेऊ शकता. तर मी इथे कुकरमध्ये दोन ग्लास पाणी टाकलेलं आहे. त्यामध्ये आपल्याला एक चमच तेल टाकायचं आहे. तेल टाकल्याने डाळ पटकन शिजते. जी आपण चणा डाळ धुवून घेतली होती ती या कुकरमध्ये टाकून घेऊया आणि आपल्याला कुकरच्या तीन ते चार शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. डाळ छान शिजवून घ्यायची आहे. बरेच जण यामध्ये थोडीशी हळद टाकतात पुरणाला रंग छान येण्यासाठी, पण मी टाकणार नाही, मला असंच आवडतं. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही यामध्ये थोडीशी हळद टाकू शकता.
डाळ शिजतंय तवर आपण
दोन वाट्या मी इथे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. चवीनुसार मीठ टाकायचं आहे. एक चमचा तेल, तेल पिठामध्ये मिक्स करून घेऊया. तेल पिठामध्ये टाकल्याने खूप पटकन मऊ होतं. पीठ थोडं थोडं पाणी टाकून जास्त घट्टही नाही जास्त पातळही नाही अशी आपली कणिक चुरून चुरून मळायची आहे. मध्ये मध्ये दोन चमचे आणखी तेल यात ॲड करायचं आहे. साधारण दहा मिनिटांपर्यंत चांगली चुरून चुरून कणिक मळायची. जर तुम्ही नवीनच पुरणपोळी बनवत असाल तर तुम्ही अर्धा मैदा आणि अर्ध गव्हाचं पीठ घेऊ शकता, त्याने पोळ्या अजिबात फुटत नाहीत. पण मी पण मी हे हेल्दी बनण्यासाठी गव्हाच्याच पिठाचा वापर केलेला आहे.
नाही मैद्याने
जर तुम्हाला पोळी फुटण्याची भीती वाटत असेल तर तुम्ही मैदा वापरू शकता. आता पुन्हा मी तेल लावून चुरून घेत आहे. तर तुम्ही पाहू शकता कणिक मळून झालेली आहे. याला झाकण ठेवून वीस मिनिटे असंच ठेवायचं आहे. कुकर उघडून डाळ पाहूया शिजली की नाही ते. तर डाळ छान शिजलेली आहे. आता आपण डाळीमधील पाणी गाळून घ्यायचं आहे. त्यापासून आपण कटाची आमटी बनवणार आहोत. मी हे सर्व पाणी चाळणीमध्ये टाकून गाळून घेतलेले आहे. तर आता आपण या चाळणीमधून डाळ वाटून घेणार आहोत. चाळणी किंवा जर तुमच्याकडे पुरणपात्र असेल तर तुम्ही त्यामध्ये डाळ वाटून घेऊ शकता. तर मी इथे सर्व डाळ वाटून घेतलेली आहे. तर यामध्ये आपल्याला गूळ टाकायचा आहे. मी इथे एक वाटी गूळ घेतलेला आहे. जर तुम्हाला कमी गोड आवडत असेल तर तुम्ही याचं प्रमाण कमी केलं तरी चालेल. काही जण वाटून घ्यायच्या आधी गूळ टाकतात आणि नंतर डाळ वाटून घेतात, पण जर असं आधी डाळ वाटून घेतली आणि नंतर त्यामध्ये गूळ टाकला तर पुरण खूप छान होते.
पुरण छान शिजवून घेऊया. सतत हलवत राहायचं आहे, नाहीतर खाली पुरण करपू शकते, बुडी लागू शकते, त्यामुळे सतत हलवत राहायचं, शिजवून घ्यायचंय. यामध्ये इलायची पावडर, इलायची पावडर टाकल्यामुळे पुरणपोळी खूप छान लागते खायला. पुरण बनवून तयार आहे. गॅस बंद करते. पुरण थंड होण्यासाठी काढून ठेवते. पुरण छान थंड झालेलं आहे. पोळी बनवून घेऊया. पुरणपोळी बनवण्यासाठी शक्यतोवर गिरणीतून दळून आणलेलंच पीठ वापरावं, रेडीमेड पीठ वापरू नये पुरणपोळीसाठी. तर हव्या त्या आकारामध्ये आपल्याला कणकेचा गोळा घ्यायचा आहे अशा पद्धतीने आणि तो गव्हाच्या पिठामध्ये बुडवून त्याची दोन्ही अंगठ्याच्या सहाय्याने अशा पद्धतीने पारी तयार करायची आहे. अगदी वाटीचा आकार देऊन जेवढा कणकेचा गोळा आहे तेवढंच आपल्याला पुरण भरायचं आहे, त्यापेक्षा कमी भरू नये. तर पुरण अंगठ्याच्या सहाय्याने आत दाबून साईडच्या कडा वरती करून अशा पद्धतीने बंद करायचे आहेत. याला पुन्हा आपल्याला पिठामध्ये बुडवून याला हलक्या हाताने अशा पद्धतीने चाकोली बनवून घ्यायची आहे. असं केल्याने पुरण सगळ्या बाजूनी पसरलं जातं. पोळपाटावर थोडंसं पीठ टाकून त्याच्यावरती हे ठेवायचं आहे आणि हलक्या हाताने लाटून घ्यायचं आहे. जर तुमचं पुरण पातळ झालं असेल तर सुती कपड्यामध्ये त्याला घेऊन पिळून त्यातलं एक्स्ट्राचं पाणी काढून टाकायचं, ताटामध्ये पसरून ठेवायचं. तुमचं पुरण व्यवस्थित कोरडं होतं. पोळी लाटून झालेली आहे. तवा पण छान गरम झालेला आहे. पोळी टाकण्याआधी थोडंसं तूप टाकायचं आहे. शक्यतो तेलाच्या ऐवजी तुपाचाच वापर करावा पुरणपोळीला, कारण हरभऱ्याची डाळ असल्यामुळे ते पचायला सुद्धा हलकं जातं. तर अशा पद्धतीने पोळी टाकायची आहे तव्यावर. पोळीला वरून बुडबुडे आले की पोळी पलटवून घ्यायची, पुन्हा वरून तूप लावायचंय. तर तुम्ही पाहू शकता आपली पुरणपोळी अतिशय टम्म फुगलेली आहे. याचाच अर्थ अगदी मऊ लुसलुशीत झालेली आहे. तर कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी? व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.